कळमनुरीत शांतता समितीची बैठक संपन्न. कळमनुरी तहसील कार्यालय येथे आज दिनांक 23 ऑगस्ट रोजी शांतता कमिटीची बैठक पार पडली. बैठकीत राष्ट्रीय बहुभाषिक पत्रकार संघटनेतर्फे प्रदेशाध्यक्ष लक्ष्मीकांत कस्तुरे, प्रदेश सचिव शेख मकबूल अहमद तसेच मराठवाडा अध्यक्ष शेख आयुब यांनी अपर पोलीस अधीक्षक श्री कमलेश मीना यांचा सत्कार केला. यावेळी मंचावर कळमनुरीचे माननीय तहसीलदार जीवककुमार कांबळे, पोलीस उपअधीक्षक माननीय श्री अंबादास भुसारे, कळमनुरीचे पोलीस निरीक्षक माननीय प्रेमप्रकाश माकोडे, नगरपरिषदेचे माननीय दरक सर आदींची उपस्थिती होती. बैठकीत आगामी गणेशोत्सव तसेच ईद ए मिलाद सणाच्या बाबतीमध्ये प्रशासनाच्या तयारी व नागरिकांच्या प्रश्नावरती चर्चा करण्यात आली. जनतेचा आवाज 24x7 news, Hingoli.